गाडी गाडी घेण्याचे मुहूर्त वेगळे राहते आणि गाडी विकण्याचे मुहूर्त वेगळे राहते. आणि आता आपण जे म्हणतो ना दसऱ्याला गाडीची पूजा करायची, दसऱ्याला गाडी घ्यायची बी नाही आणि पूजा पण करायची नाही. की आता आपण जे म्हणतो नवरात्र चालू झाले, आता नवरात्रामध्ये कधी कधी तिसऱ्या माळीला, पाचव्या माळीला, त्यानंतर सहाव्या माळीला, सातव्या माळीला, आठव्या माळीला, कधी कधी नवव्या माळीला आपण चक्राची पूजा करतो. इकडच्या परिसरात चक्राची पूजा. तर चक्राची पूजा का करतो? तर देवी मातेचे नऊ दुनी अठरा हाते, तर देवी मातेला अठरा देवी देवतेंनी आपापलं साहित्य, आपापलं शस्त्र दिलेलं आहे देवी मातेला. आणि त्यातून मात्र महिषासूर दैत्याचा वधच मात्र भगवान महाविष्णूच्या हातातल्या चक्राने झाला, म्हणून चक्रपूजा करतो आपण, म्हणून चक्रपूजा करतो. म्हणून ही जी चक्रपूजा आहे, तर चक्र म्हणजे आता हे टायर पण चक्रच आहे ना, टायर चक्र आहे, मग सायकलचं असेल, मोटरसायकलचं असेल, गाडीचं असेल. म्हणून चक्राने महिषासूर दैत्याचा वध झाला, म्हणून चक्राची पूजा नव्या माळेला चक्र करते ना, नव्या माळेला चक्राची पूजा करा, म्हणजे गाडीची पूजा करा. आता या गोष्टी मात्र आपल्याला माहीत नाही. दसऱ्याच्या दिवशी पूजा करायची आणि दसऱ्याच्या दिवशी गाडी आणायची, मग परेशानी झाली हो. मग दसऱ्याच्या दिवशी कशाची पूजा करायची हे आपण म्हणजे तुम्हाला सगळ्यांना सांगेल आपण दसऱ्या दिवशी पूजा कसं करायची. गणपतीच्या उत्सवामध्ये पण आपण सांगितलं का आपल्या संचिताला नशिबाला जी मलिनता येते त्याच्यामुळे आपल्या नशिबात संचितात काय दिसत नाही ना. मग संचिताला नशिबाला मलिनता कशी येते? आपले कोण हार प्रकारचे किडे माकुडे मरते, मरते का नाही? दळण दळताना सोंडे मरते, नांगर वाकारताना किडे माकुडे मरते. आणि आपल्या घरात जर मुंग्या झाल्या, पिठात मुंग्या, भाजीत मुंग्या, पाण्यात मुंग्या, मुंग्याच मुंग्या, सगळ्या मुंग्या मुंग्या, मग आपण काय करतो? हां, पाणी ठेवतो आजूबाजूला, मध्ये भाजी ठेवतो, पाणी ठेवतो आजूबाजूला, मध्ये दूध ठेवतो. आणि पाणी जे असतं तर मुंग्याला तिथपर्यंत पोहोचत नाही, मेल्या का मुंग्या त्या? आणि काय काय ते इथंच एक म्हणतं मुंग्याच्या धावर पाणी टाकते मुंग्या झाल्यावर. अशी जी हत्या होते या हत्येने आपल्या नशिबाला संचिताला मलिनता येते. आणि मग तुमच्या नशिबात संचितात काय कर्ज मिटन का, गाडी होईल का, घर होईल का, लग्न होईल का, सूनबाई घरी येईन का, पीक पाणी व्यवस्थित येईल का, या अशा पद्धतीनं जे आपण म्हणतो ना नशिबात, तुम्हाला आम तुमचं नशीब आम्हाला विचारायचीच गरज नाही, तुमच्या नशिबात काय आहे ते. आम्ही काही आम्हाला काही अंगात येत नाही, आमची काही मांदाल येत नाही, काही वेळेस झटके बिटके येत नाही. काय आता सांगायचं काय नेमकं, तुमचं नशीब तुमच्याकडेच आहे, पण तुमच्या नशिबातली मलिनता काढण्याकरता आपण काय सांगितलं अनुष्ठान. आणि अनुष्ठान मात्र सगळ्यांसाठी, पण सगळ्यांनी अनुष्ठान केलं, मग बाकीचं करायचं कोणी घरी काम? म्हणून त्याच्याकरता गणपती बाप्पाचा उत्सव असा. आणि तेच गणपती बाप्पाचा उत्साहामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तसेच मात्र आपण स्वतः जीवाची हत्या करतोच करतो, पण नांगर वखर कदाचित मात्र हे एखाद्याला मात्र काही जर आता शाळेमध्ये एखाद्या मुलाची वर्तणूक चांगली नसली तर ते लगेच लाल शाईनं मात्र असं करते, झाले ते बी शस्त्राचे का नाही. लाल शाईच्या पेनाने जर समजा अशा पद्धतीने केलं तर त्या मुलाला मात्र कुठं शाळेमध्ये घेताना थोडंसं विचार करते का याची वर्तणूक चांगली नाही, म्हणून मात्र शस्त्राचे का नाही ते. म्हणून मात्र नांगर वखर याने मात्र आपल्याला आपल्यासाठी आपल्या परिवारासाठी आपण नांगर वखर किडे माकुडे मेले ना तर त्याच हत्याने मात्र आपल्याला पण दोष लागतो. नांगर वखराचे काय दोष आता त्याच्यात त्याला नाही कळत, जसं नेलं तसंच जाईल ना ते. म्हणून मात्र त्याच्याकरता ती दोषबाधा मात्र नांगर वखरामध्ये असते, पण आपल्याला मात्र असते. म्हणून आपलं कर्तव्य आहे ते नांगर वखराची पूजा करायची. म्हणून दसऱ्याच्या दिवशी नांगराची वखराची पूजा करायची. कधी कधी मात्र पीक पाणी व्यवस्थित दिसतं पण तुमच्या मापाला कमी पडतं, मापाला कमी पडतं. कधी कधी व्यापारी लाईनीमध्ये ज्या टायमाला भाजीपाला मात्र दहा हजारचा भरून आणला, त्याला असं वाटलं बा बारा हजार रुपये निघलेच पाहिजे, कदाचित मात्र दहा हजारचा माल भरून आणला आणि ते तर नऊच हजार झाला, झाले ना लाखाचे बारा हजार. त्याच्याकरता मात्र तरुजा काठीची पूजा करा, जेणेकरून ते जर तुमच्या प्रसन्न असलं ना, दहा हजारचा माल धरून भरून आणला ना तेरा चौदा पंधरा हजार रुपये निश्चित निघतील त्याच्यामध्ये. पण तुम्ही का म्हणले बा आता जाऊ दे मग काय याच्यावाली पूजा करत बसायचं आहे, ते बोलत नाही तुमच्याबरोबर, पण कदाचित मात्र तुम्हाला यश देतं, ते तुम्हाला यश देतं. म्हणून नांगर व खर मात्र या पद्धतीने त्याची पूजा करायची. तरुजा काटा आपल्याला वाटतं ना पावसाला सव्वा पावशेर व्हावा, शहराला सव्वा शेर व्हावा, आदुलीला सव्वा दोन आदुले व्हावा आणि पाहिलेला सव्वा पाहिली व्हावा असं वाटतं ना, मग या मापांची सुद्धा पूजा करायची. हां, अर्धा किलो एक किलो तरुजा काटा याची पूजा करायची. चाकू सुरीची पूजा करायची. आता चाकू सुरीची पूजा काय करायची, ते काय मांसाहार कापायसाठी का का त्यांनी मात्र वर्षभर भाजी कापताना आपला नको हात कापायला त्यांनी, म्हणून त्याला मात्र रक्त लागायला नको, त्याची पूजा केली तर ते काल घेईन रक्त आपल्याला, पण कामात मात्र म्हणून चाकू सुरीची पूजा करायची. आपल्याला शस्त्राची पूजा करायची. शस्त्राची जी आसन कुरड आसन, इळा आसन, निंदायचं खुरपा असल, त्याच्यानंतर नांगर असेल, वखर असेल, वखराची पास असेल, नांगराचा तो पास राहतो नांगराचा फाळ म्हणते त्याला, तो फाळ असेल, म्हणजे अशा अवजारांची मात्र दसऱ्याच्या दिवशी पूजा करायची. दसऱ्याची सोनं. आता आपण मात्र उलटाच कार्यक्रम करीत बसतो. हां, म्हणून दसरा उलटा कार्यक्रम करून केला का पुढच्या वर्षापर्यंत घसराच आपला आला काय मग, मग ते मापाला कमी पडन, मापाला दिसायला दिसन, मग ते बरं हां भाजीपाला करायला जावं ते नाही. आता ते काही एक <laughs> साधवानाचं वाक्य काय याच्यामध्ये काय म्हणे ते शेती करायला जावा लांगव लुंगा शेती, आता शेती व्यवसायाचं का नाही, शेती करायला जावं म्हणे लांगा लुंगा आणि शेती करायचं दिलं सोडून म्हणे मासे धरायला गेलो जांगा जुंगा.
माशा धरायला गेलो जांगा जुंगा. ते म्हणे शेती करायला गेलो लांगा लुंगा, माशा धरायला गेलो जांगा जुंगा. आणि म्हणे आता बाबा बनणं सोपं आहे, बनले बाबा. गेले एका ठिकाणी मात्र तपाला बसले असे ध्यान लावून. तिथेही मात्र म्हणे एका ठिकाणी मोठी चोरी झाली. ते आले ते आले पाहिलं म्हणे हा चोर आहे म्हणे, म्हणून डोळे झाकून बसला म्हणे इडं. काय हा काय म्हणलं ते आता ऐकून घ्या इडं. हा शेती करायला जावा लांगा लुंगा, शेती करायला जावा लांगा लुंगा, हा आणि मासे धरायला जावा जांगा जुंगा, आणि साधू बन गया तर उपट टांगा. चोरीत हा चोर आहे म्हणून त्याला उलट टांगलं ना वरती. म्हणून आता अशा पद्धती या सगळ्या पूजा वर्षभरातले जे सण आहे त्या प्रत्येक सणातून काहीतरी घेण्यासारखं आहे. प्रत्येक सणातून काहीतरी घेण्यासारखं आहे. आपण आपले मागचे करत आले ना तसंच करत बसलो आपण. आता ते म्हणते पण ते दिवस नाही राहिले आता. पूर्वीच्या काळी मात्र न्याहारी म्हणजे सकाळचं जेवण शेतात होतं, आता सकाळचं जेवण होतं दुपारा. हा चहा होतो न्याहारीच्या टायमाला, नाश्ता होतो जेवणाच्या टायमाला, आणि दुपारच्या जेवणाला आलं जेवण न्याहारी. हा सांगा बरं आता म्हणतो जाऊ चहा पिऊन, चहा होतो मात्र उशिरा, जाऊ आता नाश्ता करून, नाश्ता होतो उशिरा, आणि जेवण करून जाऊ म्हणलं का जेवण होतं दुपारा. तुम्ही म्हणलं मरायचं केवढ्या उन्हात आता, मग जाऊन झोपतो थोडंसं मग उन्हात. हा पाहू आता दुपारून, आणि कलून गेली दुपारून तो म्हणतो पाहू आता उद्याच, काच उद्या उगवतो मग. म्हणून या सगळ्या परेशान्या झाल्या. हा म्हणून मात्र असं कोणी मात्र ते नाही. आता हे करा आणि तुमचं काही असं ना पुढं सण असला तुम्ही फक्त सांगा एखादं वाक्य का पुढच्या सणाची माहिती कशी आहे, काही विचारा तुम्ही, त्या पद्धतीनं तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचण्याची सेवा आमच्यासारख्या घडून. हरिओम हरिओम हरिओम. पब्लिक काढून घ्या भाऊ, किती पब्लिक होती.
चार्जिंग करायला लागली का?